नमस्कार माय माऊली, आज मी घेऊन आलेली आहे गावरान भाजीची रेसिपी. ही आहे शेवग्यांच्या पानांची भाजी. ह्या प्रकारे कवळी पानं आपल्याला शेवग्यांची घ्यायची आहेत आणि त्याला आपण छान एक चमचा मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकून हे एकदम स्वच्छ आपल्याला धुवायचं आहे, कारण रानभाजी कधीही करताना तुम्ही मिठाच्या पाण्याने धुतलात तर त्यातले काही जंतू वगैरे असेल किंवा धूळ माती असते ती सगळी स्वच्छ होते. म्हणून आपण नेहमी रानभाजी करताना मिठाच्या पाण्यातच भाजी धुवून घ्या. अशा प्रकारे मी इथे मस्त छान अशी भाजी मीठ टाकून चोळून अशी धुवून घेतलेली आहे. मंडळी, पानं घेताना कवळीच घ्या म्हणजे लवकर शिजेल. थोडी जून झालेली असेल तर ती भाजी शिजत नाहीये. हे बघा, आपण मीठ टाकून पाण्याने धुतल्यानंतर आपण हे भाजी एका भांड्यात घेतलेलं आहे आणि आता आपण इथे टाकणार आहोत गरम पाणी. हे मी उकळतं पाणी टाकलेलं आहे. तुम्ही भाजी इथे शिजवून पण घेऊ शकता, पण मी इथे न शिजवता एकदम उकळतं पाणी टाकलेलं आहे. आणि हे एक पाच मिनटं आपण गरम पाण्यामध्ये ठेवून देऊया. हे बघा, खूप गरम आहे पाणी. थोडंसं गार झालं की आपण असं ही भाजी मस्त अशी पिळून घ्यायची आहे. खूपच छान ही भाजी लागते खायला, चव ह्याची खूप छान येते. नक्की करून बघा मंडळी. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आणि असं मी हे स्वच्छ असं गरम पाण्यातून धुवून काढलेलं आहे. आणि इथे आपण हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त तिखट तुम्ही घेऊ शकता. आणि इथे लसूण घेतलेला आहे दहा बारा पाकळ्या. आणि इथे थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं मीठ टाकून हे मस्त असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. ह्या भाजीचे फायदेही भरपूर आहेत मंडळी, जसं केसांसाठी, डोळ्यांसाठी खूपच उपयोगी ही भाजी आहे. आणि इथे आपण एका कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकलेलं आहे आणि मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की आपण इथे टाकणार आहोत जिरं टाकायचं आहे आपल्याला. आणि जिरं थोडंसं लाल झालं की आपण ह्यात टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा. छान आपण हे मिक्स करून घेऊया. बघा इथे आपण एक मिनटं कांदा परतून घेतलेला आहे आणि मिरची आणि लसूणचं इथे आपण ठेचा टाकून दिलेला आहे कढईमध्ये. आणि हेही आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आपण इथे टाकलेली आहे हळद. आता इथे मी टाकत आहे मुगाची डाळ. एक दहा पंधरा मिनटं आधी आपण स्वच्छ धुवून असं भिजत ठेवलेली ही मुगाची डाळ आहे, ही आपण आता इथे टाकलेली आहे आणि ही आपण परतून घेऊया.
हे बघा, छान असं हे परतून झालं की आपण आता ह्यात टाकणार आहोत शेवग्यांच्या पाना जी आपण उकडून घेतलेली आहेत किंवा एकदम कडकडीत गरम पाण्यामध्ये भिजवून काढलेली आहेत. आणि इथे चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. भाकरीसोबत खूपच छान ही भाजी लागते. नक्की ट्राय करा, एकदा नक्की बनवून बघा. बघा, ह्या प्रकारे आपण इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आहे आणि झाकण लावून आपल्याला ही मऊ अशी होईपर्यंत भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली भाजी ही तयार आहे. खूपच चविष्ट अशी ही भाजी झालेली आहे. असे छान छान खात राहा, नेहमी आनंदी राहा. Bye bye, take care.